रोडला लिंबाजीचा डोंगर आहे. इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथं एक 4 गुंठ्यामध्ये पसरलेलंच वाडाचं झाड आहे, फार जुनं. तर काही मसोबा म्हणा, काही आसरा म्हणा, काही जुने ग्रामदैवत असतात. हे सीताफळाचं वाळलेलं झाड, वाळलेला पूर्ण निसर्ग डोंगर आणि अतिशय सुंदर रम्य ठिकाण आहे. निश्चित तुम्ही येऊ शकता. जे दुर्गप्रेमी आहेत, ट्रेकिंग, डोंगर दर्या, निसर्गाच्या सानिध्यात यायची ज्याला चांगलं वाटते त्यांनी निश्चित या जवळच आहे. बऱ्याचदा कसं होतंय, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. आपलं केलं तर रायगडच करायचं, नाही तर काहीच नाही करायचं. असं न करण्यापेक्षा छोटी छोटी परिसरातील डोंगर बघत राहा.